आज आपण ऐकणार आहोत जी. ए. कुलकर्णी यांची एक छोटीशी कथा, चाहूल. ऐकूया. फुलांच्या त्या धुंद रंगोत्सवात चांदणी एवढं दिसणारं निळं फूल शालीनपणे उमललं. त्याच्या तरल नाजूक वासाने वाऱ्याचं मन मोहरलं. काळ्या पंखांवर लाल ठिपके असलेलं एक फुलपाखरू इतर फुलांना सोडून त्याच्याकडे आलं. त्यावर स्थिरावलं. थोड्या अवकाशाने त्याचा गंध पाझरला, रंग कोमेजला, अंग आकसून फूल जमिनीवर गळालं. हे तुझं आयुष्य, क्षणाचा रंग, क्षणाचं जीवन, तिथून उडून जाताना फुलपाखरू म्हणालं. झळाळणाऱ्या आभाळाखाली वाऱ्याच्या लहरीवर त्या आर्त स्मृतीप्रमाणे तरंगू लागलं. आनंद चाखायला खाली फुलांचा गालिचा, उडायला वर स्फटिकाप्रमाणे आभाळ. तोच तोच निळ्या रंगाचा लाल चोचीचा एक पक्षी आला. त्याचं फुलपाखराच्या मखमलीसारख्या पंखांकडे लक्ष गेलं. विजेप्रमाणे त्याच्या शरीरात भुकेची रेषा उजळली. त्याची लाल चोच उघडली. ती काळ्या पाखरावर मिटताच त्याचे तांबडे ठिपके रक्ताच्या थेंबासारखे वाटले. हे तुझं आयुष्य, क्षणाचा रंग, क्षणाचं जीवन, निळ्या रंगाचा लाल रंगाचा पक्षी जाता जाता म्हणाला. तो आनंदाने झाडांच्या शेंड्यांवरून उडत होता. भुकेसाठी विविध रंगी पाखरं, विहारासाठी अनंत आभाळ. त्याचं आयुष्य स्वतःप्रमाणेच लाल चोचीच्या निळ्या तृप्त पाखरासारखं होतं. तो एका फांदीवर बसला. त्याने रेशमी धाग्यासारखी सुरेल शीळ घातली. खाली माणकांच्या ओठांची, काळ्या हिऱ्यांच्या डोळ्यांची एक स्त्री उभी होती. त्या लाल चोचीच्या निळ्या पक्षाकडे पाहताच तिचे ओठ विलकले. डोळ्यामध्ये लालसा दिसली. रत्नखचित अलंकार किणकिणावीत. तिने हात वर केला. त्या पक्षाकडे बोट दाखवलं. तिच्यापासून काही अंतरावर उभ्या असलेल्या शिसवी दंड्याच्या पारध्याने धनुष्य उचललं. दोरी ताणली. आरपार ऊर भंगून गेलेला बाण अंगावर घेऊन लाल चोचीचा निळा पक्षी खाली धुळीत पडला.
हे तुझं आयुष्य, क्षणाचा रंग, क्षणाचं जीवन. पोळ्यांच्या ओठांची, काजळासारख्या डोळ्यांची ती स्त्री म्हणाली. तिच्या मागे वाऱ्याने पानं उधळली, फांद्या सरकल्या, गवताच्या पात्यातून भीतीची लाट थरारून गेली. कुणातरी विशाल पुरुषाची पावलं वाजल्याप्रमाणे सारं काही ताणल्यासारखं झालं. त्या पावलांची चाहूल साऱ्या पृथ्वीला होती, पण ती तिला नाही समजली. त्यांचा आवाज आभाळभर होता, पण तो तिला ऐकू नाही आला. आणि म्हणून ती पुन्हा म्हणाली, क्षणाचा रंग, क्षणाचं जीवन.